यानंतर Kolhapur आतून एक महत्त्वाची बातमी येते. Kolhapur आत पंचगंगेची पातळी आता एक्केचाळीस फुटांवर पोहोचलेली आहे. Kolhapur शिये कसबा बावडा मार्गावर पाणी रस्त्यावरून वाहत आहे, त्यामुळे एकेरी वाहतूक तिथं सुरू आहे. रणजित माजगावकर आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रणजित, तब्बल एक्केचाळीस फुटांवर पाण्याची पातळी गेली आहे, काय परिस्थिती निर्माण झाली आहे?
विलास, गेली सात दिवस जो Kolhapur आमध्ये पावसाचा जोर वाढला होता तो काल रात्रीपासून थोडा कमी आहे. आता Kolhapur शहरामध्ये ऊन पडलेलं आहे, पाऊस शहरात तूर्त थांबलेला आहे. मात्र एकूण जिल्ह्याची परिस्थिती पाहता Kolhapur पंचगंगा नदी जी आहे ती एक्केचाळीस फुटांवर वाहतीये आणि या पाण्यामुळे जिल्ह्यातले साधारण बेचाळीस बंधारे पाण्याखाली गेलेले आहेत.
हम्म बर
गगनबावड्यामध्ये गेल्या चोवीस तासामध्ये एकशे बारा मिलीमीटर पावसाची नोंद झालेली आहे आणि Kolhapur चा जो राधानगरी डॅम आहे हा देखील नव्वद टक्के भरलेला आहे.
हम्म बर
त्यामुळे Kolhapur ला सध्या महापुराची परिस्थिती निर्माण झालेली आहे. आज पावसानं सध्या उघडझाप आहे.
हम्म हम्म
आज जर पाऊस थांबला तर ही पूर परिस्थिती निवळणार आहे. मात्र धरण क्षेत्रात जर असाच पाऊस चालू राहिला तर मात्र हे संपूर्ण पाणी Kolhapur आत शिरण्याची शक्यता आहे.
हम्म हम्म
सध्या Kolhapur गगनबावडा, Kolhapur रत्नागिरी हे दोन राज्यमार्ग बंद आहेत आणि Kolhapur आतून शिये मार्गे जाणारा हा मार्ग एकेरी वाहतूक करण्यात आलेली आहे, एक मार्ग बंद झालेला आहे.
हम्म हम्म
त्यामुळे Kolhapur शहरातलं आणि जिल्ह्यातलं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे.
धन्यवाद रणजित, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा Kolhapur आता म्हणत असतील पुरे बाबा बस झालं असंच पावसाला सांगत असतील.